नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. कायद्याचे रक्षकच कायद्याचे भक्षक बनल्याच्या अनेक घटना दररोज समोर येतात. अशातच एक धक्कादायक घटना पुण्यातून समोर आली असून एका पोलीस उपनिरीक्षकानं रजिस्टर मॅरेज करून पत्नीला गर्भपात करायला सांगितलं आणि गर्भपातानंतरही या पत्नीचा स्वीकार करण्यास नकार दिला. हा संपूर्ण प्रकार पुण्यातून समोर आला आहे. या प्रकरणी पीडित तरुणीने पुण्यातील विश्रामबाग पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. आरोपी तरुण आणि फिर्यादीची दोन हजार वीस मध्ये पुण्यात ओळख झाली होती. त्यावेळी आरोपी पोलीस भरतीची तयारी करत होता. दोघांच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. त्यानंतर दोघांनीही स्वइच्छेने रजिस्टर पद्धतीनं लग्न केलं. अर्थात त्यावेळी हे लग्न दोघांनीही कुटुंबियांपासून आणि मित्रांपासून लपवून ठेवलं होतं. नोकरी लागल्यानंतर आपण आपल्या घरी सांगूयात असं आरोपीनं तरुणीला सांगितलं. मात्र तरुणीच्या प्रेमाचा गैरफायदा घेत त्यानं थोडे थोडे करून तिच्याकडून दहा ते बारा लाख रुपये उकळले. वेळोवेळी तिच्याबरोबर शारीरिक संबंध ठेवले. त्यातून तरुणी गर्भवती राहिली. त्यावर आरोपीने तिला गर्भपात करण्यास भाग पाडलं. पुढे एम पी एस सी परीक्षेत उत्तीर्ण होत आरोपीची पोलीस उपनिरीक्षक पदी निवड झाली. त्यानंतर आपल्याला पत्नीचा दर्जा द्यावा यासाठी फिर्यादी तरुणीने हट्ट धरला. मात्र त्यावेळी तू खालच्या जातीची आहेस, तुला माझे कुटुंबीय ॲक्सेप्ट करणार नाहीत, आपला विवाह त्यांना मान्य नाही, माझा विचार आणि हे प्रकरण सोडून दे असं म्हणत तरुणीला स्वीकारायला नकार दिला. त्यानंतर हतबल झालेल्या तरुणीने विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार मुख्य आरोपी असलेला विराज गावडे याच्यासह त्याचा भाऊ कुणाल आणि वडील गजानन यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आरोपी पी एस I Viraj Gawade याने या तरुणीचा आर्थिक, शारीरिक आणि मानसिकरित्या सुद्धा छळ केला. त्याचबरोबर या तरुणीला तिच्या वडिलांच्या जागेवरती चंद्रपूरमध्ये जी नोकरी लागणार होती ती नोकरी सुद्धा याच विराजच्या सांगण्यावरून तिने नाकारली. त्यामुळे आज तिच्याकडे नोकरीही नाही आणि ज्याच्यावर प्रेम केलं तो विराजही नाहीये. त्यामुळेच ज्याच्याकडून कायद्याचं रक्षण करण्याची अपेक्षा असते, ज्यांच्यावर कायद्याच्या रक्षणाची, कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी असते, त्याच पोलीस अधिकाऱ्याने अशा पद्धतीचा हा इतका मोठा गुन्हा केल्यामुळे या प्रकरणामध्ये विराज गावडे याला कठोरातली कठोर शिक्षा करण्याची मागणी केली जाते. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.